ए नाही, अरे व्हिडिओची वाट लावलीस माझ्या भाई. ठीक आहे, आम्हाला व्लॉग चालू करायला थोडा उशीर झालाय. नाश्ता वाश्ता करून झालोय ऑब्विसली.
आम्ही पुन्हा आलोय. आज डे टू आहे आणि आम्ही आलो आहे माथेरानच्या इकडे.
It's not day two, it's second trek. मला जिथून जायचं होतं तिथून तर ह्याने नेलं नाही, बट ऑब्विस आता ठीक आहे, आता ऐकायला लागतं, आता काय करणार ना. आता इथून आम्ही टॅक्सीने जातोय वन थर्टी फोर पॉईंट. ओ ठीक आहे, बघू आपण आता कसं कुठून कसं जायचंय ते. टॅक्सीमध्ये बसल्यावरती भेटू. बाय बाय. ते बाय कर. सो आम्ही निघालो आहोत.
वन थर्टी फोर पॉईंटला आता सुरुवात झालेली आहे फायनली.
येस, मला बसायचं होतं ॲक्च्युली पुढे, पण ठीक आहे, it's okay, no issues. जातोय आम्ही. You can see. काय बाई, फोन कोण फिरवतो. भेटू आपण लवकरच. बाय गाईज. मी चुकीच्या विंडोमध्ये बसला. ठीक आहे, म्हणजे नाही ॲक्च्युली.
Route ninety eight.
बघत बघत गेला यार, मी ऑड ऑकवर्ड झाली त्याच्यासमोर. ॲज युजल आल्या आल्या चुकलेलो आहे. जायचं होतं
आल्या आल्या चुकलं म्हणजे एक चांगल्या ट्रिपची निशाणी आहे. आजचा ट्रिप पण चांगली आहे.
ह्या रूटला जायचं होतं, पण गेलो होतो मागच्या रूटला.
वाव यार,
You can see, as usual, Shubham being Shubham.
खड्यावरचा Ganpati.
चुकीच्या वाटेवरती नेणार नाही तो शुभम कसला, करेक्ट? येताच आम्हाला भदबदा मिळालेला आहे छोटूसा.
बदबदा नाही यार, असंच काहीतरी.
<laughs> भदबदा भदबदा गाईज, भदबदा असंच काहीतरी नसतं. सी
मासे बिसे लाईटर बिटर ना, खेकडे बिकडे असेल.
मासे. Guys, he don't have शरम. Why he should he have शरम? ठीक आहे, काय ट्राय करून चालायचं. माझ्या गावी पण असंच ट्रॅक आहे. मी त्याला म्हणत होते की जंगलातून जाऊया. ठीक आहे, त्याचं नाव सांगू आपण आता, काय करणार. नाव सांगणारी पण रुसून बसली आहे. बरे चलो. अरे लपतोयस काय मंद, दिसत नाहीयेस.
अगं आता काय पाण्यातच आलो का असं होतं.
येऊ, बाय बाय.
आयुष्यात असे खेकडे असणे महत्वाचे असतात, जे खेकड्यांना पण खेकड्यासारखे वागवतात.
तो बघ खातोय, त्याला भूक लागली आहे बघ.
नमस्ते मित्रांनो.
<laughs> सो आम्ही फाय पर्सेंट ट्रेक कंप्लीट केला आहे. You can see the view guys.
निसर्गाच्या, वाव यार, क्या ब्युटी.
चुप रे, ए मागे ए पागल. As usual over acting Shubham. Over acting करणार नाही तो शुभम कसा असेल.
खरंच बघ रिद्धी, खरंच बघ बघ.
सुंदर आहे रे, दाखवतो तुम्हाला, वेट.
काय बात करतोय? नाही, हा कुठलं ते गार्डन प्लॅटो तर जास्त जसं पूर्ण तू गार्डन प्लॅटो बघशील का, सेम असा असा मोकळा आहे तो. ते तर माहितीये मला, पण हे तू खाली खालचीच बोलतोय. अरे पुढे ते भिवपुरीला शांतनू. अरे इकडच्या साईडला.
सी, he think की तो जो छापावाला plant, I don't know which.
हेच आहे ना?
ते काय माहिती, बघू. काढ तरी दोन तीन काढ. पडशील हा?
स्लिपरी आहे खूपच.
मी बाई हातबीत देणार नाही तुला.
बोलला यांच्या सरांना बोलला तो, त्याला नाही बोलला तो. यांचं
बस बस बस, जास्त झाडांचं नुकसान नको करू भाई.
नाही लागलं ना सरांना.
पकडू का?
सर मागे
जर तू रिस्पेक्ट नाही बोलला तर ते यांचं होईल. अच्छा, मला रिस्पेक्ट दिले तू.
बरं.
पण मग तो एकटा तुलाच बोलला. नाही पण मला
Yeah, we got it. We will try it. Just मला दोन तीन फोटो काढायचे आहेत.
काय करायला.
विचित्र एकदम. शेपूट आहे त्यांना बेडकाच्या पिल्लूला. अच्छा, तू पहिला जा ना. कसं जायचंय? अरे जा पटकन, ती लोक यायच्या आधी. मी ह्या साईडून येते. सगळी लोक पुढे जायच्या आधी. मुना, आणि click one photo also.
आणि असा विचित्र प्राणी.
Bro, एक फोटो काढ ना, इथे मी काढते बस.
आठवीशी आठवी पिढी.
गाईज, don't know, खूप टेन्शन येत आहे. टेन्शन नाही येत ॲक्च्युली, बट तो जो गणपती कड्यावरचा म्हणतात तो दिसतच नाही आहे. आम्हाला असं वाटतं की आम्ही चुकलो आहे, पण ठीक आहे, पुढे आणि मागे ठीक आहे, आहेत माणसं दिसत आहेत. Let's see. फक्त कमी एकच आहे शुभम.
जान्हवीची.
नो, पावसाची. ठीक आहे, प्लॅन होता पण मगाशी मस्त कोसिंग झालं होतं. ठीक आहे. हम्म.
चांगलंय. बघू कुठपर्यंत जातो आम्ही. Let's see, they will meet at. मी काय इंग्लिशमध्ये फाडफाड करते. भेटूया कड्यावरच्या गणपतीला. मुलं खेकडे पकडतात. You wanted to see, you can see. खेकडे पकडतात छोटी छोटी मुलं. <laughs> सापाचं तोंड, साप वाप मेलेला आहे की काय? Let's see काय आहे, बघू रे. हा माणूस खूप मध्ये मध्ये येत असतो. पागल, कुठे काय आहे? कुठं काय बघत होते ते लोक?
मला म्हणतात ऍक्टिंग.
शी, आपला वेळ वाया घालवला. ठीक आहे, चलो, going fast fast, will meet soon. Bye bye. I know,
मला वाटत असेल की पुढे काही नाहीये, पण पुढे स्वर्गाचा दरवाजा आहे आता.
yes, but काहीच दिसत नाही आहे. हो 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 अख्खा धुका धुका धुका.
त्या दरवाजाच्या पलीकडे स्वर्ग आहे, तिथे आम्ही एंटर करणार आहे आता.
सो ह्या साईडला यार तू दिसणार नाही.
फायनली. हा,
We are newbies,
Marathi Marathi.
नवीन नवीन आहोत. काइंडली समजून घ्या आम्हाला. प्रामाणिकपणे रिक्वेस्ट करतोय. Don't know आता पण चेहरे व्यवस्थित दिसत आहेत की नाही, मे बी, बट हा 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 पाहू शकता किती सुंदर आहे.
थकलोय. बघणार तर जानीच आहे. म्हणजे रिद्धी नाही, निसर्ग.
येस, मी नाही म्हणत आहे की मी सुंदर आहे. निसर्ग ऑब्व्हियसली, आणि ऑब्व्हियसली तू पण सुंदर नाही आहे. असतं ना मुलांना त्यांची काय बोलतात, लाज काढून घ्यायला आवडते. One of them.
माझा जन्मसिद्ध हक्क आहे इथे.
<laughs> चलो मिळते है.
असं करू नको रिद्धी, हा का?
<laughs> अरे यार, भारी वाटत. आता काय करू? तेव्हा झाडं बघ कशी दिसत, दिसत पण नाही आहेत ॲक्च्युली. It's seems like shadow.
इथे बघ, इथे इकडे हो यार, म्हणजे एकदम असं कर. ओरडू नकोस पहिले.
आपण बसून इथे खाऊया का? डब्बा खाऊया.
हा, जा जा, चल चल. ना ना, चालू आहे व्हिडिओ.
मी का पहिला?
अगं जा, अगं पळत जायचं रिद्धी, असं नाही जायचं.
अरे यार,
परत परत ये लवकर माग.
पळत म्हणजे कसं एक्झॅक्टली?
तुला येत नाही.
You show me.
हळू हा, लात मारशील त्याला.
Oh
असं आहे तसं.
wow, I can also do. मला नाही येतंय, पण माझ्या हातात असे होत नाही. मी बाबी खूप खूप वांगीगिरी केली असणार मी.
चला बाई, पावसाच्या. तर माझ्या मित्रांनो नमस्कार, आम्ही आलेलो आहे परत पुन्हा एकदा नवीन ट्रेकमध्ये. तर त्या गडाचं नाव काय आहे रिद्धी?
फोटो काढायला सांगते, फोटो काढत नाहीये भाई.
हां, तर इथे एक रिमझिम पावसाची सर अशी सुरू झाली आहे, तुम्ही पाहू शकत असाल.
ए, फोटो काढ.
हे आमच्या बदकाला फोटो काढायचे.
अरे सो आता फक्त खाली उतर नाही यार, असंही येणार नाही.
पाच मिनिटं राहिलेले आहेत.
फाय मिनिट्स ऑनली, पाच मिनिट आणि मग आपण पोचू कड्यावरच्या गणपतीजवळ. ओ सुंदर असं turning. We will shoot a video. हो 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 मस्त. हे बघ इथून वरती जायला आहे शुभम. जायचं का? कुठे गणपती दिसला?
घेतलं यार. Shit shit shit.
It's not shit, it's wow. छान. टाइम लॅप्स काढायला थांबायचं का? सो आत्ता आम्ही गेटवरती पोचलो आहेत. एक दुकान दिसलंय, थोडासा चहा पिऊन then continue करू. Shubham over acting is here. ठीक आहे
इथून आहे ना खाली रस्ता? ठीक, जाऊ दे त्यांना, नाही जायचं.
काका, चहा द्या ना दोन.
तो वरतून बघतोय.
म्हणजे खाली जायला लागतं का
हम्म, इथून खाली रस्ता आहे.
ह्या गेटमधून?
आता तुला थ्रिल भेटेल.
ओ nice. Parle G, G for genius. काय जी फॉर गेंडा.
थोडंसं चुकलंस.
बोल ना बिंदास. घाबरतो घाबरतो मला घाबरतो. मस्त चहा पिऊया आपण काकांकडे आणि मग कंटिन्यू करू. ए घे चहा घे. तर काय एंट्री गेट.
नमस्कार, आम्ही चालत आहे निसर्गाचा राजा कड्यावरचा गणपती.
ठीक आहे, आता आम्ही पोचलो आहोत एंट्री गेटला. थोडे लोक वरती येत आहेत, सो तोपर्यंत थांबूया. Finally we reached. साईडने गेलोस का शुभम?
वेस्ट नहीं बोल सकते लेकिन.
Let's go.
चला, फोन ना वाजवला का डोक्यात.
पुढे आला होता तो आपल्या. त्याला कोणी सांगितलं पुढे येऊन थांबायला? आपल्या
स्टॉप करा आता, थांब
नाही नाही, थांब ना, का स्टॉप करायचं? बघते ना, बघून बघूनच तर उतरते भाई.
थांब, मी फोटो जातो. चिराच्या भेटायला चांगला.
बाई.
असं घे आणि मी असं हे करते.
फायनली मित्रांनो, आम्ही इथे पोचलो आहोत
संकल्पना कैलास राजाराम खरे.
आणि तुम्ही पाहू शकता आपण कुठे चाललो आहेत, कुठे चाललो आहेत.
Oh my God, we have to remove our shoes though. कुठे आहे?
तर तुम्ही पाहू शकता हा जो डोंगर आहे हा, आणि ह्या मूर्तीचं हेच वैशिष्ट्य आहे की ही मूर्ती
कुठे? अच्छा, ए एवढं क्रिटिकल नको बोलू.
अख्खी डोंगरामध्ये कोरलेली आहे. तर त्यामागे पण एक कहाणी होती जी मी तुम्हाला अभ्यास करून नक्कीच सांगेल. पाहू शकता तुम्ही रिद्धीला, दिसत नसली तरी रिद्धीच आहे.
ते स्थापना वापना दाखव, दोन हजार वीस अँड ऑल. खाली लिहिलंय बघ.
इथेही काहीतरी स्टॅच्यू झाला आहे, हे काय नाही. राजाराम खडे यांनी ही मूर्तीचे कोरीव काम केलं होतं ॲक्च्युली.
पाया पडून येऊ का पटकन मी? पायाला फोड पण आले यार माझ्या. सॉक्स नाही काढले तो सॉक्स ओला होणार. असू दे.
ऐकतेस का रिद्धी?
ए गिरने दे.
भाई, व्हिडिओमध्ये पचका नको व्हायला.
हळूहळू हळू रिद्धी, काय झालं? तर आम्ही आलो इकडे आता.
फ्रंटने काढ, फ्रंटने काढ ना.
तर फायनली आम्ही पोचलो आहे इथे आता.
दत्त मंदिर म्हणजे.
स्वामी समर्थांचं मठ आहे आणि
आणि फुल ऑन फाटलेली आहे आमची because of माकड ह्याच्यासारखे. माहीत नाही आणि काय माहिती नेमकं आम्ही दोघं असतो आणि तेव्हाच माकड येतात.
हा ना, पाहायला पाहिजे जरा.
मग अशी पण तर मी दिसत नाही आहे. ठीक आहे. आणि मला थोडंसं इथे दोन दोन नेगेटिव्ह वाईब्स येत आहेत, you can see, but ठीक आहे. फुल ऑन हॉरर मूवी असते ना, तशी सगळी झाडं वगैरे आहेत. जस्ट because of मठ थोडंसं पॉझिटिव्ह वाटतंय.
फक्त आता धुक्यातून काहीतरी चुडेल बिडेल यायचंच बाकी आहे. काय आहे नक्की? तर रिद्धीने ऑलरेडी सुरू केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आता आम्ही फायनली वरती पोहोचलेलो आहे जिथे आम्हाला यायचं होतं. ह्युमिडिटी खूप असल्यामुळे इथे खूप दम लागतोय. पाहू शकता रिद्धी खूप अशी दमलेली आहे. रिद्धी, काय बोलायचं आहे का? तिला जान्हवीची आठवण येत नाही, तिला पाऊस हवा आहे. आमचा जो एक वफादार व्ह्युअर आहे तो म्हणजे जान्हवी, ती म्हणजे जान्हवी.
एकच जान्हवी.
सो जान्हवी, खरंच मी खूप miss करतोय तुला.
This is only for you.
आणि हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण म्हणजे की तू पण आमच्यासोबत इथे असावं आणि आमची बॅग आहे ते उचलावा, खास करून माझ्या तर उचल, रिद्धीच्या नसेल उचलायच्या तर. ओके, तर आता आम्ही चाललो आहे. शंकराचं मंदिर आहे नाही,
दत्त मंदिर आहे.
दत्त मंदिर आहे. धोक्यात दिसत नसले तरी आम्ही फोटो ॲड करू नक्कीच. हां, चालेल, चलो बाय. तर इथे एक दत्तांचं मंदिर आहे, खूप चांगलं आहे. पण पाहूयात की किती छान आहे. रिद्धी भलतीकडेच फिरते. रिद्धीला म्हटलं थांब, तर रिद्धी काय ऐकतच नाही माझं. जान्हवी प्लीज सांग रिद्धीला.
हां,
Hello guys, we are back. I know बहुत भुतेडी अवतार हो गया है, पण ठीक है.
मराठी मराठी.
येस, मराठी. अरे अवतार अवतार, you know see and they both.
खूप मुसळधार पावसानंतर
आम्हाला नवीन फ्रेंड्स भेटलेले आहेत, राज आणि सिद्धार्थ. सो जान्हवी, नेक्स्ट टाईम तू पण ये, अजून एक्स्ट्रा फ्रेंड्स बनवू. ठीक आहे. आता काय, आता जातोय आम्ही रिटर्न घरी एवढ्या लवकर नो, बट ठीक आहे. दुसरं पान घेतलं का?
मित्रांनो, आम्ही फायनली हे पान शोधलंय.
ए आलं.
ह्या पानासाठी रिद्धीने माझे हात सुजवलेले. थांब थांब.
ए, मला तो मोठा वाला, तो बघतो तो वाईट वाला. थांब बाई, बाई यार, नाही येतोय यार. अरे यार, शपथ.
हे बघा,
गाईज, मी शोधलेलं पान ह्याने घेतलं आणि स्वतःची छापा काढला. काढायचा होता मला छापा.
ज्याच्या नशिबातच छापा नसतो त्याला काय भेटत नाही.
You can see केवढी लाईन आहे. Don't know काय होणार आहे.
असं
सध्या तरी लाईनमध्ये उभे आहोत, but as you can see, मी दाखवते बॅक कॅमेराने केवढी लाईन आहोत. We thought की मिळून जाईल टॅक्सी, बट ठीक आहे.